होमिओपॅथी ही आरोग्यविषयक प्रभावी उपचार पद्धती आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनीही सन अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये होमिओपॅथी उपचार आणि वापराला चालना दिली. त्यामुळं होमिओपॅथीचं राष्ट्रीय स्तरावरील संशोधन केंद्र कोल्हापुरात होण्यासाठी आपण केंद्रीय आयुष मंत्रालयाकडे पाठपुरावा करू, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. होमेसाकॉन दोन हजार पंचवीस या होमिओपॅथी परिषदेच्या उद्घाटन सत्रात ते ऑनलाईन बोलत होते.
Homeopathic medical college ex students असोसिएशनच्या वतीनं आज कोल्हापुरात होमेसाकॉन दोन हजार पंचवीस ही वैद्यकीय परिषद ताराराणी चौकातील होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आली होती. या परिषदेचं ऑनलाईन उद्घाटन खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते झालं. होमिओपॅथीद्वारे माझं आरोग्य माझा हक्क अशी या परिषदेची संकल्पना होती. यामध्ये होमिओपॅथी औषधोपचारांमध्ये होणारे नवनवीन बदल आत्मसात करण्यावर भर देण्यात आला. परिषदेच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर राजकुमार पाटील होते. राष्ट्रीय होमिओपॅथी आयोगाचे सदस्य डॉक्टर मंगेश जतकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी खासदार dhananjay mahadik यांनी नवी दिल्लीतून परिषदेला ऑनलाईन मार्गदर्शन केलं. त्यामध्ये त्यांनी होमिओपॅथी औषधोपचार पद्धतीचा आढावा घेत राष्ट्रीय स्तरावरील होमिओपॅथी संशोधन केंद्र कोल्हापुरातच होण्यासाठी केंद्रीय आयुष मंत्रालयाकडे पाठपुरावा करू अशी ग्वाही दिली.
होमिओपॅथी ही उपचार पद्धती अगदी प्राचीन काळापासून प्रचलित आहे. देशभरामध्ये, जगभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आता होमिओपॅथी औषधोपचाराची पद्धतीचा वापर होतो आहे. कोविड काळामध्ये आपण पाहिलं की अनेक रुग्णांवर यशस्वीरित्या होमिओपॅथीचे उपचार झालेले आहेत. Kolhapur मध्ये देशातील सर्वात पहिलं होमिओपॅथीचं औषधाचं केंद्र किंवा एक कॉलेज स्थापन करण्याचं काम राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी अठराशे अठ्ठ्याण्णव साली केलेलं आहे. हे देशातलं पहिलं केंद्र होतं. Kolhapur खरं पाहता महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक याच्या केंद्रस्थानी आहे आणि त्यामुळं Kolhapur मध्ये एखादं राष्ट्रीय स्तरावरचं संशोधन केंद्र होमिओपॅथीचं व्हावं अशा आपल्या सर्वांच्या भावना आहेत. मी लवकरच केंद्रीय आयुष मंत्री यांना भेटून Kolhapur मध्ये एक राष्ट्रीय स्तरावरचं केंद्रीय होमिओपॅथी संशोधन केंद्र व्हावं यासाठी पाठपुरावा करीन अशी आपल्या सर्वांना ग्वाही देतो.
संघटनेच्या वतीनं दरवर्षी भरवण्यात येणाऱ्या परिषदेची उपयुक्तता जनतेला निरोगी जीवनासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वासही खासदार mahadik यांनी व्यक्त केला. प्रमुख पाहुणे डॉक्टर मंगेश जतकर यांनी भारतीय आरोग्य सेवेमध्ये होमिओपॅथीचा प्रभावी वापर या विषयावर मार्गदर्शन केलं. माझं आरोग्य माझा हक्क ही संकल्पना सत्यात उतरायची असेल तर आपल्या देशात सार्वजनिक आरोग्य सेवेमध्ये होमिओपॅथीचा अंतर्भाव प्रभावीपणे करावा लागेल, तरच दैनंदिन बाह्य रुग्ण विभागातील रुग्णांना अल्प खर्चात उपचार उपलब्ध होतील असं स्पष्ट केलं.
मानसिक आरोग्यासाठी होमिओपॅथी या विषयावर बोलताना डॉक्टर राहुल जोशी यांनी दैनंदिन किंवा सतत उद्भवणाऱ्या आजारापासून ते दीर्घ मुदतीच्या आजारापर्यंत अद्ययावत होमिओपॅथिक उपचारांची माहिती दिली. होमिओपॅथी राष्ट्रीय वैद्यकीय व्यवसाय पूर्व परीक्षा डॉक्टर रोझारिओ डिसुजा, प्रशांत तांबोळी यांचंही मार्गदर्शन झालं. असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजकुमार पाटील यांनी परिषदेचा उद्देश सांगून संघटनेच्या कामगिरीचा आढावा घेतला. यावेळी संतोष रानडे, मंदार कुंटे, सपना शहा, श्रेयस पांचाळ यांची भाषणं झाली. परिषदेमध्ये होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर रविकुमार जाधव यांना डॉक्टर हॅनिमन जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. परिषदेला डॉक्टर हिम्मत पाटील, सुहास पाटील, मिलिंद गायकवाड, अनवर गजेरी, शीतल पाटील, हर्षवर्धन जगताप, अजय हनमाने, सचिन कुलकर्णी, सुनेत्रा शिराळे यांच्यासह चारशेपेक्षा जास्त होमिओपॅथिक डॉक्टर उपस्थित होते.